परभणी महानगरपालिका दोन हजार सव्वीस वार्ड क्रमांक बारा बूथ क्रमांक आठमधून सकाळी सात साडेसात वाजलेले आहे. साडेसात वाजल्यापासून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे.
मतदानाचा दिवस आहे आणि आज मतदानाची सर्वांनी अंमलबजावणी केली पाहिजे आणि हा मतदानाचा अधिकार हे सर्वांना आहे आणि सर्वात जास्त जास्तीत जास्त येऊन वोटिंग केलीच पाहिजे. मतदानाचा अनुभव म्हणजे हा माझा मूलभूत अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आणि तो अधिकार मी बजावणारच.
काय आपापलं सकाळी सकाळी मतदान करून घेणं महत्त्वाचं आहे.
अजून लोकांनी मतदान करण्यासाठी तुम्ही आव्हान काय करणार? जास्तीत जास्त संख्येनं मतदान व्हावं यासाठी काय तुमचं आव्हान असेल?
जास्तीत जास्त मतदान करणे एवढेच जरुरी आहे की आपल्याला आपल्या लोकशाहीचा हक्क बजवायचा आहे, म्हणून जितकं होईल तितकं लवकरात लवकर मतदान करून आपापल्या कामाधंद्याला मोकळे होते.
स्वतः लोकांनी जागरूक होऊन मतदान करायचं आहे, हा तुमचा हक्क आहे आणि कोणती सरकार ठेवायची आणि कोणती सरकार नाही ठेवायची हे तुम्हाला बाबासाहेबांनी हक्क दिलेला आहे, ते जरूर बजवा.